आज आपण अतिशय पौष्टिक असे मखान्याचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. लाडू बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याचे प्रमाण अगदी अचूक सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर इथे मी दोन कप मखाने घेतलेले आहेत. त्यानंतर पाव कप पंपकिन सीड्स म्हणजेच भोपळ्याच्या बिया, नंतर पाव कप सूर्यफूल बी, अर्धा कप काजू, अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं, अर्धा कप बदाम, त्यानंतर एक कप बारीक चिरून घेतलेला गूळ आणि अर्धा कप तूप घेतलेला आहे. आता मी हे सर्व साहित्य तुपावरती छान परतून घेणार आहे. तर गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये साधारण एक चमचा तूप घेतलंय. तूप छान वितळलं की यामध्ये अर्धा कप बदाम आणि अर्धा कप काजू हे दोन्ही एकत्र करून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. काजू आणि बदाममध्ये भरपूर प्रमाणात फायबर आणि विटामिन्स असतात. काजूमध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असल्यामुळे हाडे मजबूत राहण्यास मदत होतात. तसंच बदाम रक्तामधली साखर आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. तर हे दोन्हीही छान भाजून झालेले आहेत. अगदी दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचं, कलर चेंज होऊ द्यायचा नाही. आता हे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर अगदी अर्धा चमचा तुपामध्ये पंपकिन सीड्स आणि सनफ्लॉवर सीड्स यासुद्धा छान भाजून घेणार आहोत. या बियांमध्ये व्हिटॅमिन ईचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्वचा निरोगी राहण्यास मदत होते. तर ह्यासुद्धा खूप हेल्दी आहेत. आता या बियासुद्धा छान भाजून झालेल्या आहेत. तर हे मी काढून घेते प्लेटमध्ये. हे सगळं साहित्य आधी छान भाजून घेतलं की लाडू जास्त दिवस टिकण्यास मदत होतात. तर त्यानंतर आपण खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. खोबरं भाजताना गॅस अगदी कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती हलका गुलाबी रंग येईपर्यंत हे भाजून घेणार आहोत. तर हे झालेलं आहे खोबरंसुद्धा भाजून. त्यानंतर त्याच कढईमध्ये दोन कप मखाने हे सुद्धा छान भाजून घेऊ. या मखाण्यांमध्ये सुद्धा जास्त प्रमाणात फायबर, कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम तसंच लोह याचं जास्त प्रमाण असतं, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत होते. तर हे मखाने अगदी आतमध्ये कुरकुरीत होईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत, म्हणजे याची पावडर बनवण्यासाठी आपल्याला सोपं जाईल. तर बघू शकता हे तयार झालेलं आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये हे छान असं तयार होतं. तर आता सगळं साहित्य आपलं छान तुपावरती भाजून घेतलेलं आहे.
खोबरं सोडून बाकी सर्व साहित्याची मिक्सरमधून आपण थोडी जाडसर अशी पूड बनवून घेणार आहोत. तर सुरुवातीला मखाणे घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आता थोडी जाडसर अशी पावडर तयार करून घेऊया. तर ही झालेली आहे तयार. त्याचबरोबर बाकीचे काजू, बदाम आणि बाकीच्या बिया त्यासुद्धा मी बारीक करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता, मध्यम गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि आता कढईमध्ये घेतलेलं सर्व तूप टाकून घेऊया. आता यामध्ये तुपामध्ये आपण हे गूळ टाकून घेऊया आणि गूळ पूर्ण तुपामध्ये विरघळवून घेऊया. आपण याचा पाक वगैरे बनवत नाही आहोत, फक्त गूळ विरघळवून घेऊया तुपामध्ये आणि मग आपण बनवलेली जी पावडर आहे ती यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ तुपामध्ये छान विरघळला आहे. तर आता ही सगळी पावडर मी यामध्ये टाकून घेते आणि गॅस बंद करून घ्यायचा आणि लगेचच हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. तर आता हे सगळं व्यवस्थित पटापट मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद केलेली आहे आणि त्यानंतर मग आपण लाडू वळायला घेऊ. तर मी सगळं मिश्रण एकत्र केलं आणि लाडू वळायला घेतलेले आहेत. लाडू वळताना जर मिश्रण कोरडं वाटलं तर थोडं तूप गरम करून वापरू शकता. सगळे लाडू वळून घेतलेत. अतिशय पौष्टिक आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे असे हे मखान्याचे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. एक लाडू मी तोडून दाखवते तुम्हाला, अगदी छान झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.